इचलकरंजीतील प्रभाग क्रमांक बारा मधील दलित वस्ती आणि नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या दोन कोटी पासष्ट लाख रुपयांच्या कामांची त्वरित प्रशासकीय मंजुरी घेऊन टेंडर प्रक्रिया सुरू करावी, अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी उपायुक्त प्रसाद काटकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी रवी रजपुते यांनी सांगितले, तत्कालीन पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, सुरेशराव हाळवणकर आणि शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या प्रयत्नातून इचलकरंजी महानगरपालिकेला दोन हजार चोवीस पंचवीस साठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यातील दोन कोटी पासष्ट लाख रुपयांची कामे प्रभाग क्रमांक बारामध्ये दलित वस्ती अधिक असल्याने प्रशासकीय मंजुरीसाठी पाठवण्यात आली आहेत. कामांची इस्टिमेट तयार असूनही टेंडर प्रक्रिया अद्याप झालेली नाही. आता उन्हाळा सुरू झाल्याने शहरातील इतर कामे केली जात आहेत, त्याच धर्तीवर दलित वस्ती सुधारणा अंतर्गत कामे सुरू करून ती पावसाळा सुरू होण्याआधी पूर्ण करावीत असे म्हटले आहे. याप्रसंगी प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिक उपस्थित होते.